नीता सासरच्या लो सगळ्यांसमोर तिच्या वहिनीला आणि त्याला म्हणाली, वहिनी तू इथे का आली आहेस? तुला कोणी बोलावलं होतं? मी तर फक्त आईला माझ्या घरी यायला सांगितलं होतं. नंदेने तिच्या घरातल्या लोकांसमोर वहिनीचा अपमान केलेला बघून तिच्या वहिनीला खूप लाज वाटली. तिने लाजेने मान खाली घातली. लाजेने कोणाकडे मान वर करून बघण्याची तिची हिंमत होत नव्हती. असा अपमान, अशी बेइज्जती तिने कधी स्वप्नात पण विचार केला नव्हता, ते पण तिच्या नंदेच्या तोंडून. तिच्या डोळ्यात पाणी आलं, तरी पण डोळ्यातले पाणी सगळ्यांपासून लपवून पदराने पुसत ती घरात आत गेली. म्हणजे तिचे डोळ्यातले पाणी कुणाला दिसू नये. सरळ ती तिच्या नंदेच्या खोलीत गेली. अजून कुठे जाणार बिचारी? नंदेच्या सासरी हक्काने दुसऱ्या कोणाच्या खोलीत घुसू पण शकत नव्हती. फक्त तिच्या नालायक नंदेच्या खोलीत, जी तिच्या वहिनीला अजिबात पसंत करत नव्हती. बाहेर सगळे पाहुणे हळूहळू करून यायला लागले होते. आज अनिताच्या नंदेच्या लग्नाचा वाढदिवस होता. त्यामुळे तिच्या सासूने जबरदस्ती अनिताला आणि विवेकला हे सांगून पाठवलं होतं की तुमच्या दोघांना नीताने वाढदिवसाला बोलावलं आहे. तिनं बोलावलं आहे तर दोघांनी जा. पण ही गोष्ट पूर्णपणे खोटी होती, जी तिच्या नंदेने तिच्या आई बहिणीसमोर तिच्या तोंडाने कबूल केली होती. नीताने तिच्या बहिणीला बोलावलं नव्हतं, तिने फक्त तिच्या आईला आणि भावाला पार्टीला बोलावलं होतं. नीताची वागणी सुरुवातीपासूनच तिच्या बहिणीसोबत खूप कटू होती. ती अगोदरपासूनच तिच्या बहिणीला पसंत करत नव्हती. तिला असं वाटत होतं की जर मी आईशी आणि भावाशी संबंध नीट ठेवले तर माझ्यासमोर बहिणीची काय लायकी आहे. तिच्या याच फालतू विचारांमुळे तिने फक्त तिच्या आईला आणि भावाला लग्नाच्या वाढदिवसाच्या पार्टीला बोलावलं होतं. तिच्या बहिणीचे नाव पण तिने काढले नव्हते. पण तिची सासू त्यांच्या मुलीच्या प्रेमात एवढ्या वेड्या झाल्या होत्या की त्यांनी जबरदस्ती त्यांच्या सुनेला मुलाच्यासोबत मुलीनं न बोलवता तिच्या घरी पाठवून दिलं. तिने घरातल्या सगळ्यांना बोलावलं होतं. आता घरातल्या सगळ्यात तू पण येत आहेस, मग तुझं स्पेशल नाव घेऊन तुला आमंत्रण द्यायला पाहिजे का? तुला स्पेशल आमंत्रण द्यायला तू कुठली महाराणी आहेस का? विवेकला पण असं वाटलं की त्याची आई बोलत आहे म्हणजे ती काही खोटं तर बोलणार नाही. त्यामुळे त्याने पण बायकोला तयार व्हायला सांगितलं. मनात नसताना पण अनिता तिच्या नंदेच्या घरी जायला तयार व्हायला लागली. तिला माहीत होतं की तिच्या नंदेने तिला बोलावलं नाही, तरी पण तिच्या सासूने तिला पार्टीला जायला सांगितलं. म्हणजे तिचा भाऊ आणि वहिनी त्यांच्या मुलीला तिच्या लग्नाच्या वाढदिवसाचे चांगले मोठे गिफ्ट देतील. ज्यासाठी तिची सासू सारखी सारखी अनिताला बोलत होती, हे बघ सुनबाई, तू पहिल्यांदाच तुझ्या नंदेच्या सासरी जात आहेस आणि ती पण तिच्या लग्नाच्या वाढदिवसाला. तिच्या सासरचे सगळे लोक असतील, तिचे नातेवाईक असतील, सगळ्यांची नजर तुझ्यावर असेल. तू तिची वहिनी आहेस, त्यामुळे तिला बंद पाकीट किंवा कपडे घेऊन जाण्याचा विचारसुद्धा करू नकोस. काहीतरी चांगलं गिफ्ट दे. म्हणजे तिची सासू फिरून फिरून तिला हे सांगत होती की त्यांच्या मुलीला एखादा दागिना घेऊन जा.
आणि त्याने विचार केला की चला पहिल्यांदाच जात आहे तर एक अंगठी घेऊन जाते. पण जशी ती तिच्या नंदेच्या सासरी पोचली, नंदेचं तिच्याशी असलेलं वागणं बघून ती पूर्णपणे तुटून गेली आणि त्याला तिथे एक क्षण पण थांबण्याची इच्छा नव्हती. ना तिला कुणाच्या समोर जायचं होतं आणि नाही कुणाशी बोलायचं होतं. स्वतःला तिने जाणून बुजून कितीतरी वेळ नंदेच्या खोलीत बंद करून घेतलं. जेव्हा केक कापायची वेळ आली तेव्हा सगळ्यांनी तिला बाहेर बोलावल्यानंतर ती जबरदस्ती बाहेर आली आणि जाणून बुजून सगळ्यांच्या पाठीमागे उभी राहिली, म्हणजे कुणाची नजर तिच्यावर पडणार नाही. कसा तरी केक कापला, जेवणं झाली आणि त्याने नीताला गिफ्ट दिलं आणि तिथून निघून आली. पण तिची नणंद तिला एकदा पण थांबवण्यासाठी बोलली नाही. सगळ्या रस्त्यात अनिता रडत होती. तिने रडत तिच्या नवऱ्याला सगळं काही सांगितलं. बायकोचं बोलणं ऐकून विवेक पण हैराण झाला. त्याला तर विश्वासच बसत नव्हता की त्याची बहीण त्याच्या बायकोशी तिच्या सासरच्या लोकांसमोर एवढं वाईट वागेल. तिचा अपमान केला, ते पण सगळ्या लोकांच्या समोर. यामधलं विवेकला काहीच माहीत नव्हतं, कारण तो गेल्या गेल्या त्याच्या दाजींच्या सोबत बाहेरच गप्पा मारत उभा राहिला होता. त्याला जरा पण माहिती नव्हतं की त्याची बहीण त्याच्या बायकोला तिच्या घरात बघून काय बोलली होती. दोघं नवरा बायको घरी पोहोचले. घरी गेल्यावर अनिता रागात तिच्या सासूला म्हणाली, सासूबाई तुम्ही जाणून बुजून आमच्याशी खोटं का बोलला की ताईंनी मला त्यांच्या घरी बोलावलं आहे? असं बोलत आणि त्याने तिच्या सासूला नंदेच्या घरी घडलेला सगळा प्रकार सांगितला. ते ऐकून तिची सासू जे काही बोलली ते ऐकून ती बघतच राहिली. तिच्या तिच्या कानांवर विश्वासच बसला नाही की एवढं सगळं होऊन पण तिच्या सासूला काहीच फरक पडला नाही. त्या स्वतःच्या मुलीवर रागवण्याऐवजी सुनेवरच चिडल्या होत्या. उलट त्या तिच्यावरच ओरडत म्हणाल्या, नीता बोलली म्हणून काय झालं? ती तुझी नणंद आहे, तिचा तुला बोलण्याचा एवढा तरी हक्क बनतो आहे आणि एवढ्या छोट्या छोट्या गोष्टीवरून तू तमाशा करत जाऊ नकोस. ते सगळं सोड, तू अगोदर मला हे सांग की तुम्ही तिला काय गिफ्ट दिलं? आईचं बोलणं ऐकून विवेक पण त्याच्या आईवर चिडला आणि म्हणाला, आई ही काय पद्धत झाली बोलण्याची? तू खोटं का बोललीस? नीताने अनिताला तिच्या घरी बोलावलं नव्हतं, मग तू तिला जबरदस्ती तिच्या घरी पाठवलंस आणि त्याची बेइज्जती करायला. मुलाचं बोलणं ऐकून त्याची आई रागात त्याच्यावर ओरडत म्हणाली, हे बघ विवेक, मला माहीत आहे की काही झालं तरी तू तुझ्या बायकोचीच बाजू घेणार, तिच्याच होला हो देणार. सगळ्या रस्त्यात येताना तुला चांगलं शिकवलं आहे की घरात आल्या आल्याच तू आईशी भांडत आहेस. आपण मुलीकडचे आहोत. मुलगी जरा काही बोलली तर कुठे आभाळ कोसळलं, कुठे अंगाला छिद्र पडले आहेत.
तुझी बायको एवढी बेइज्जत झाली आहे का? अरे तिने मला बोलावलं होतं, मी नाही जाऊ शकले, म्हणून मी विचार केला की हिलाच पाठवून द्यावे. आई गेली काय किंवा वहिनी गेली, काय फरक पडणार आहे? बहीण आहे तुझी, काही बोलली तरी गोष्ट तिथे सोडायची ना, वाढवत कशाला बसायचं? अगोदर तुम्ही दोघं मला हे सांगा की तुम्ही गिफ्टमध्ये तिला काय दिलं? आईचं बोलणं ऐकून विवेक रागात म्हणाला, आई तुला गिफ्टचं पडलं आहे का? एवढी मोठी गोष्ट घडली आणि तू सारखी सारखी गिफ्टबद्दल बोलत आहेस. त्याचं बोलणं ऐकून त्याची आई तोऱ्यात म्हणाली, हो मला गिफ्टची पडली आहे. अरे म्हणून तर तुमच्या दोघांना तिथं पाठवलं होतं, तुम्ही चांगले घसघशीत गिफ्ट द्याल म्हणून. मला सांगा काय दिलं, सरळ सरळ सांगा. आणि त्याला समजलं होतं की फक्त गिफ्टसाठीच तिच्या सासूने तिला नंदेच्या घरी बिन बोलावता पाठवलं होतं. त्यांना सुनेच्या इज्जतीशी, तिच्या मानसन्मानाशी काहीच देणं घेणं नव्हतं. मग अनिता पण रागात तिच्या सासूला म्हणाली, सासूबाई ज्यासाठी पाठवलं होतं आम्ही तेच गिफ्ट दिलं आहे. घेऊन गेलो होतो तुमच्या मुलीला खुश करण्यासाठी सोन्याची अंगठी, आणि त्या बदल्यात स्वतःला बेइज्जत करून घेऊन घरी परत आलो. असं म्हणत अनिता रागात तिच्या खोलीत निघून गेली. विवेक पण आईचं वागणं बघून परेशान होऊन तिथून शांतपणे निघून गेला. खोलीत अनिता विवेकला स्पष्ट शब्दात म्हणाली, अहो हे बघा, इथून पुढे काही झालं किंवा जरी ताईंनी मला स्वतःहून बोलावलं तरी त्यांच्या घरी मी जाणार नाही. अनिताची समजूत काढत विवेक म्हणाला, अनिता मला याबद्दल जरा जरी कल्पना असती तर मी तुला तिथे घेऊन गेलोच नसतो. तू काळजी करू नकोस, जे झालं ते तर आपण बदलू शकत नाही. अनितासोबतच विवेकच्या मनातसुद्धा नीताची मान, तिची इज्जत कमी झाली होती. इकडे नीता पाच महिन्याची गरोदर होती. हळूहळू सगळं पूर्वीसारखं नॉर्मल झालं होतं. पण पाच महिन्यानंतर जसा त्यांच्या मुलीला मुलगा झाला, त्याच्या बारशाच्या कार्यक्रमात त्यावेळी पण अनिताच्या सासूने परत तेच नाटक सुरू केलं. त्या त्यांच्या मुलाच्या जवळ आल्या आणि म्हणाल्या, विवेक तू मामा झाला आहेस, नीताला मुलगा झाला आहे, तुला माहीत आहे ना त्याचं बारसं आहे आणि तुम्हाला जायचं आहे. तू सुनबाईला पण सांग बारशाला यायला, यावेळी मी पण तुमच्यासोबत येणार आहे. अरे मला पण माझ्या नातवंडाचं तोंड बघायचं आहे. मी तर माझ्याकडून गिफ्ट तयार केलं आहे माझ्या मुलीसाठी आणि नातवासाठी. तू पण मामा झाला आहेस, तू पण काहीतरी सोन्याची वस्तू बनवून घे. आणि हो सुनबाई, तू एक, तुझी पत तर अजूनच वाढली आहे, तू मामी झाली आहेस, त्यामुळे तू तुझ्या नंदेसाठी आणि तिच्या बाळासाठी यावेळी फक्त दागिने देऊन चालणार नाहीस, त्यासोबतच कपडे आणि पैसे पण द्यायला लागतील.
फळं मिठाई वेगळीच. या सगळ्यांची व्यवस्था करून ठेव. आज संध्याकाळी सगळ्यांना जायचं आहे. असं बोलून तिची सासू जशी जायला लागली तेवढ्यात अनिता म्हणाली, सासूबाई मी येणार नाही. तुमची मुलगी आहे, तुम्ही जा. ताईंनी मला बोलवलं नाही. एकदा जाऊन मी माझा अपमान करून घेतला आहे. दुसऱ्यांदा माझ्याकडून याची अपेक्षा पण करू नका. सुनेचं बोलणं ऐकून तिची सासू भडकली आणि रागात विवेककडे बघत म्हणाली, विवेक, तू ऐकलं ना तुझी बायको काय बोलत आहे ते? मला उलट बोलत आहे, मला उत्तर देत आहे. विवेक म्हणाला, नाही आई, अनिता काहीही चुकीचं बोलली नाही, ती खरं तेच बोलत आहे. नीताने तुला बोलावलं आहे तर तू जा. अनिताला तर तिने बोलावलं नाही ना तिला तिचा फोन आला होता आणि नाही मला बोलवायला तिने फोन केला होता. त्याची आई रागात म्हणाली, विवेक, हा आनंदाचा क्षण आहे. तू मामा आणि अनिता मामी झाली आहे. आनंदाच्या क्षणात सहभागी व्हायला कोण बोलवत असतं? ही बातमी कळताच तुम्ही दोघांनी पळत त्यांना भेटायला जायला पाहिजे होतं. मामा मामीला पण बोलवायला लागतं होय? सासूचे गोड गोड बोलणे ऐकून खोटं हसत अनिता म्हणाली, कसला मामा आणि कसली मामी सासूबाई? हो, मामा मामीला कोण बोलवत नाही, पण मामा मामीची इज्जत जरूर काढतात. प्रत्येक छोट्यातल्या छोट्या कार्यक्रमासाठी वहिनीकडून चांगले घसघशीत गिफ्ट हवे असते. पण भावाला आणि वहिनीला इज्जत कशी द्यायची असते हे गरजेचं नसतं. सासूबाई, मला एवढं तर माहीत आहे की नीताताई मला पसंत करत नाहीत, पण तुम्ही प्रत्येक वेळी गिफ्टच्या लालसेपोटी जाणून बुजून मला त्यात कोंबत असता. पण आता मी तिथे जाणार नाही. तुमची मुलगी आहे ना, मग तुम्ही जाऊन त्यांना गिफ्ट देऊन या. मला तिथं जायचं नाही. आता मी त्यांच्या दारात परत कधीच जाणार नाही. सुनेचं बोलणं ऐकून तिची सासू रागात डोळे वटारून तिच्याकडे बघत मुलाला म्हणाल्या, विवेक, ऐकलं ना तू? असा घर संसार चालत नाही, अशी नाती टिकवता येत नाहीत. बघ तुझी बायको काय काय बोलत आहे. अजून पण तिचं बोलणं मनाला लावून बसले आहे. आनंदाचा क्षण आहे तरी पण तुझी बायको त्यात दुःख पसरवत आहे. विवेक म्हणाला, आई, अनिता बरोबरच बोलत आहे. ज्या घरात इज्जत मिळत नाही त्या घरात जायचंच कशाला? मग ते तिचं माहेर का असू नये? मग इथे तर गोष्ट नंदेची आहे. आणि तसंही आई, ज्या घरात माझ्या बायकोची इज्जत करत नाहीत, तिला मानसन्मान देत नाहीत, त्या घरात मला पण जायची काहीच गरज नाही. आणि सगळ्यात मोठी गोष्ट, नीताने तुला फोन केला होता ना, मग तू जा, आनंद साजरा कर. नीताने मला पण फोन केला नव्हता. बाबा गेल्यानंतर या घरची जबाबदारी माझ्यावर आहे ना, पण तिने एकदा पणही मला फोन करून बोलावलं नाही. मग मी पण जाणार नाही. जर ती मला तिची कोणी समजत नाही, माझ्या बायकोला तिची कोणी समजत नाही, तर मग आम्ही तिच्या दारात कशाला जाऊ? जर तिने फोन करून मला बोलावले तर मी विचार करेन, नाहीतर ती तुझी मुलगी आहे, तुझं तू बघून घे. तुझ्यानंतर हे नातं संपलेलं असेल.
मला अशा लोकांशी नातं नाही ठेवायचं ज्यांना माझ्या बायकोची कदर नाही. असं बोलत विवेक ऑफिसला निघून गेला. मुलाचं बोलणं ऐकून त्याच्या आईची बोलतीच बंद झाली. अनिता पण शांतपणे तिच्या खोलीत निघून गेली. तिची सासू आता एकटी पडली होती. त्यांनी खूप प्रयत्न करूनसुद्धा अनिता आणि विवेक नीताच्या घरी गेले नाहीत. नीताने जेव्हा कार्यक्रमाच्या वेळी आईला बघितलं तेव्हा आनंदाने तिला मिठी मारली आणि इकडे तिकडे बघायला लागली. ते बघून तिची आई तिला म्हणाली, काय झालं नीता, तू ज्याला शोधत आहेस तो येणार नाही. त्याने सरळ सरळ सांगितलं आहे की ज्या घरात माझ्या बायकोची कदर करत नाहीत त्या घराशी ना त्याला कुठले नाते ठेवायचे आहे आणि नाही तो त्या घरात पाऊल ठेवणार आहे. आईचं बोलणं ऐकून नीताचा चेहरा उतरला. सगळ्या पाहुण्यांमध्ये तिच्या माहेराहून फक्त तिची आई आली होती. काही पाहुण्यांनी तिला विचारलंसुद्धा की नीता, तुझ्या माहेरातून फक्त तुझी आई एकटीच आली आहे, तुझा दादा आणि वहिनी कुठे दिसत नाहीत? आता नीता त्यांना कसं सांगणार की तिचे दादा आणि वहिनी का म्हणून आले नाहीत? आज सारखे सारखे प्रत्येकाच्या प्रश्नाला उत्तर देताना नीताला खूप कठीण जात होतं. जी बेइज्जती कधी तिने तिच्या वहिनीची सगळ्यांच्या समोर केली होती, आज तीच बेइज्जती ती स्वतः अनुभवत होती. आज तिला तिच्या भावाची आणि वहिनीची किंमत समजली होती. आता तिला खूप पश्चाताप होत होता की तिने कमीत कमी तिच्या भावाला तरी फोन करायला हवा होता. पण आता पश्चाताप करून तरी काय फायदा, वेळ हातातून निसटून गेली होती.